अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ग्रामदैवत श्री कलमेश्वर यात्रेला पूजनानं प्रारंभ करण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं जागृत देवस्थान म्हणून ग्रामदैवत कलमेश्वर यांची ख्याती आहे. सालाबादप्रमाणे यंदाही 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री ग्रामदैवत कलमेश्वर मंदिरात विधिवत पूजनानं यात्रेला प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी लिंगाला पुष्पहार आणि नारळ वाढवून देणगी पुस्तिकेचं पूजन मंदिराचे पुजारी रमेश फुलारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री कलमेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रविकांत बगले, उपाध्यक्ष नागनाथ पाटील, सचिव उमेश पुजारी, खजिनदार नागनाथ खुने, सहसचिव अंबादास देवकते यांच्यासह विश्वस्त चंद्रकांत बाके, वनप्पा बिराजदार, विठ्ठल निंबर्गी, सुरेश चव्हाण, संगमेश्वर येळेगाव, रविकांत कापसे, शिलवंत बगले, सिद्धाराम स्वामी, राजकुमार अर्जुन, सलीम मुल्ला, भगवान इंगळे, महादेव घोडके, सिद्धाराम स्वामी, शिवानंद कुंभार, लक्ष्मण कोळी, राजकुमार न्हावी, बिरप्पा पुजारी आदींची उपस्थिती होती. येत्या 8 ते 11 मे या कालावधीत पार पडणाऱ्या यात्रेच्या कार्यक्रमासाठी यात्रा कमिटीची नेमणूक यावेळी करण्यात आली. यंदाच्या कमिटी अध्यक्षपदी महादेव सारणे, उपाध्यक्षपदी राजकुमार चव्हाण, विजयकुमार पाटील, यल्लप्पा बगले, काशीनाथ अर्जुन, सोमनाथ अर्जुन, भगवान अर्जुन, श्रीमंत बगले, नागनाथ बगले यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची निवड या बैठकीत करण्यात आली. यावेळी भक्तगण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.